आणि हे खाद्य वापरल्यामुळे दम न लागणे तसेच तोंडाला फेस येत नाही व बैलाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आणि बैलगाडा शर्यतमध्ये आता आपलं खाद्य सांगली, सातारा, कोल्हापूर 3 जिल्ह्यामध्ये आता शेतकरी येऊन नेते तिथून. आणि बऱ्यापैकी आता आपलं जेवढे नंबरामध्ये बैल आहेत, पहिल्या 3मध्ये जे बैल असतात त्यांना आपलंच खाद्य चालू असतं. हे उडीद काळणा आहे. उडीद काळणा वापर प्रत्येक बैलगाडा शर्यतीला. आता रायबाला जे तुम्ही खाद्य वापरता त्याच्यामध्ये सुद्धा आहे उडीद काळणा, हरभरा काळणा आणि हे ओरिजिनल.
हा, ते काळं काळं दिसतंय ते.
आणि
नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनल मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर मी चालली आहे रायबाजवळ, कारण तुम्हाला तिथे गेल्यावर सांगते. पण चला आपण रायबाला म्हणजे रायबाच्या जवळ जास्तपर्यंतचा रस्ता बघूया. तर हे आहे आमचं घर असं बाहेरून, आणि इकडे आहे हे आमचं जुनं घर. तर चला आम्ही लगेच येतो. आणि हे घर इथंच आपला छोटासा बिझनेस सध्या तो बंद ठेवलाय, <laughs> लवकरच चालू करायचंय. म्हणजे येतं गिऱ्हाईक पण थोडं थोडं. आणि आमच्या इथे चाललेलं आहे रोडचं काम. तर असे नाले बांधून घेऊन रस्ता रुंद होणार आहे. तर रस्ता रुंद होणार आहे आता. तर हे असं बघा बिचारा कसा झोपलाय. आणि खूपच आमच्या इथे अशी फास्ट वाहनं येतात. या इथं पण उकरायचं चाललंय सगळं, डांब रवायचे चाललेत नवीन. आणि हे मध्ये पाऊस झाला त्यामध्ये हे टोकलेलं. तर हे बहुतेक सोयाबीन आहे का भुईमुग आहे हो? सोयाबीन आहे. आणि या इकडं पण म्हणजे ही शेतं पण आमच्या इथली सगळी टोकलेली आहेत. आम्ही काही यंदा टोकणी केली पण आमच्या इथल्या रानात नाही, तिकडच्या माळाकडच्या भवानीचं जे माळ आहे तिथं. तर ते पण एक दिवस मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आपला ऊस लावलेला आहे. ओ मी हळूच जाते काय, आणि खिडकीतनं बघते रायबा काय करतोय. मोबाईल माझा घ्या तुम्ही. तर दुपारची वेळ आहे आणि सगळी शांतता आहे. रायबा बघूया. साहेब बसलेत.
आणि रायबा कसा आहे मॅट धरून बसलाय अंग चोरून. आणि तिघ जण पण बसलेत, म्हणजे रायबा, रायबाची मम्मी, रायबाची मावशी आणि आमची मंगू पण उभा राहिल्या रवंत करत.
काय गांधरी हा
चला, तर ह्यांनी आता कुलूप काढलेलं आहे. रायबा शेठ बसलेले आहेत. आणि जे काम म्हटलं रायबाजवळ गेल्यानंतरच सांगते. तर
रायबांची करा मग.
इथं तुम्ही बघू शकता कणकीमध्ये गोळी पेंड भिजत ठेवलेले, कारण रायबाचं जे शिराळमधून आणलेलं खाद्य आहे ते संपलेलं आहे ह्या डब्यातलं, म्हणजे पूर्ण डबा खाली झालेला आहे. मग तो म्हणजे ह्या खाद्याच्या शिवाय आज त्यानं कणिक पेली नाही, त्यानं काय केलं, सुळा भरले आहे ना,
खात होता, बाहेर टाकत सुकत होता.
हा थुकत होता कणिक. म्हणजे लहान बाळांना कसं आवडलं नाही की ती बाळाचं थुकून टाकतात, तर रायबानं सेम तसंच केलं. आणि बिचाऱ्याला जसं की आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, दुपारचं अजिबात त्याला त्रास दिलेला आवडत नाही. किती शांत आणि गोंडस बाळ झोपलंय. बाळा तू झोप निवांत. रायबा ची मम्मी उठलेली आहे. तू उठवायचं नाहीस काय बाळा, तू उठू नको.
कांदे कसे सगळीकडे
तोंडात घेऊन फेकले त्या, कठीण आहे तो.
त्यामुळं कांदे
मऊ कांड्या त्याला, म्हणजे वाड्याची कांड्या असते ती आपली काय म्हणतात कोंब, कोंबांची कांडी असते तीच आवडत्या. तुम्ही काहीच ठेवलेलं नाही बघा आज कसा बकेटमध्ये हुडकायला लागलाय. तर आता आम्ही ते शिराचं जे मिक्स खाद्य आहे तेच आणायला जाणार आहे आपल्या बिचाऱ्या रायबासाठी. रुसलाय बहुतेक, त्याला आज कणिक चारली आणि मोकळी म्हणून 100% रुसलाय.
काय
होय आज रुसलाय, पाटीच फोडतो म्हणतोय. <laughs> फेकून देणार आहे पाट्यात.
रुसलायचे हा.
तर तुझी विश्रांती घ्यायची वेळ आहे, आपण निघूया. आणि रायबाचं खाद्य जाड आहे कांडी, त्याला चावत नसणार आहे.
लय गाठते एवढ्याच पाहिजे.
होय
आवडत आहे खाद्य कांदी.
रायबा चावत असला तर खा, नाही तर राहू दे, समजत असत तर नाही. फ्रेश कांडी.
त्याला आता उद्यापासून मग कांद्या बरं, खालती गाडी पाऊस आला कॉलेजवर.
चालतंय, चल रायबा. तर अशा तऱ्हेने आम्ही जातो आणि तुझं जे खाद्य आहे ते घेऊन येतो. आणि जे आपल्याला कमेंट करतात की ते नक्की खाद्य काय आहे, तर ते सुद्धा आज आपण सगळ्यांच्या बरोबर शेअर करूया.
आणि पाटील म्हणते काय म्हणते त्यांना मागं आलो स्वच्छता करायला तुमची लई येणार आहे स्वच्छता आता.
आज
आज नाही. घाण घाण पडायला लागले का?
मग त्या गाईला म्हणजे बाळ झालं तर दाखवायला छान वाटेल ना, आणि सगळ्यांना बघायला पण आवडणार आहे.
रायबाची मावशी
रायबाची मावशी म्हणजे तिच्यात बदल झालाय भरपूर.
इकडे खाते आणतात.
संपलेल ना रायबा? आणि तुझं खाद्य घेऊन येऊ का? येऊ येऊ खाद्य घेऊन येऊ सोनुकल्या, जाऊ का? चला तर आता आपण जाऊया.
तुला बघितलं काय असतं
तिला मारायचं एकदा, तिला मारायचं,
नाही तिला प्रॉब्लेम झाला. कुठली पण लेडी झाली का नाही तिला आवडत बायकांच्या अंगावर जाते.
तिला आवडत नाही. हो, त्यावेळेस वसुबारशीला पण कसं केलं, मी चारलेली चपाती खाल्ली नाही, तुम्ही चारलेली चपाती खाल्ली.
आम्हाला नाही घ्यायचं तर बायकांचं तिला लई हे
कुठं कुठं चावते
पहिल्यापासून.
रायबाला? इथे चावते मला सांगायला लागला.
थांब, यांचं झोपायचा टाइम आहे,
झोपू दे बाळाला, पिल्लूला दमवायचं नाही.
दमवायचं नाही.
चला बाय बाय. चला तर चला आपण खाद्य घेण्यासाठी पोहोचलेलो आहे. नागराज कॅटलिक फीड असं म्हणजे दुकानाचं नाव आहे. आता चला आज जाऊया. आणि जे मिक्स खाद्य मी तुम्हाला नेहमी सांगत असते, तर ह्यांनी इथूनच आणतात आणि ही त्याची मशिनरी आहे, त्यामध्ये हे तयार होतंय. तर हे जे खाद्य आहे तेच आपण घेणार आहे. तर हेच रायबा आपलं खाद्य खात असतो आणि त्याच्या हे आवडीचं आहे, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ह्यांनी सकाळी कणिक चारली तर ती त्याने थुकून टाकली. आणि इथं भरपूर प्रकारचे अशी खाद्य आहेत, म्हणजे म्हशींसाठी, दूधवाढीसाठी वगैरे वगैरे. पण आपल्याला पाहिजे ते म्हणजे रायबाची छान वाढ व्हावी आणि तो सुदृढ दिसावा ह्यासाठी तर आपण हे खाद्य घेणार आहे. आणि हे 180 रुपये किलो आहे ना,
5 किलो 180ला 5.
180 रुपयाला 5 किलो हे खाद्य भेटतं. आणि रायबाच्या खूप आवडीचं खाद्य आहे. आणि हे जे सर आहेत तर हे असे आपल्याला एक पॉम्पलेट सुद्धा देतात, तर त्यामध्ये ह्या खाद्याची तर सगळी माहिती लिहिलेलीच आहे.
तर इथे लिहिलेलं आहे मल्टी ॲनिमल फीड आणि त्यांच्याजवळ भरपूर अशी खाद्य मिळतात. तर आपण जे खाद्य घेतलेलं आहे त्याची सुद्धा सविस्तर माहिती इथे दिलेली आहे आणि सर आपल्याला सांगतील की नक्की ह्या खाद्याने म्हणजे काय काय फायदा होतो. आणि त्यांनी तर सांगितलंच की हे खाद्य जे बैलगाडा शर्यतीसाठी वगैरे असतात त्यांना तर देतातच देतात. तर आपण त्यांना विचारूया की हे खाद्य कसं काम करतं ते.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र भीमराव माने. नागराज कॅटल फीड ही आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. इथं 100% ऑर्गॅनिक पशुखाद्य आपण बनवतो. कोणत्याही प्रकारचं यामध्ये केमिकल किंवा युरिया वगैरे आपण वापरत नाही. याच्यामध्ये मका, गहू, भात, सोया तसेच उडीद, हरभरा, सातू, कॅल्शियम, सोडा, मीठ, मिनरल मिक्सचर, टॉक्सिन बाइंडर अशा प्रकारचे कंटेन असतात. तसेच कॅल्साईट पावडर. त्यामुळे बऱ्यापैकी ऑर्गॅनिक खाद्य असल्यामुळे रिझल्ट आपला चांगला येतो. सरासरी एक वर्षाचं खोंड असेल तर त्याला 1 किलो सकाळी आणि 1 किलो संध्याकाळी 12 तास भिजत घालून घालायचं हे खाद्य. हे खाद्य घातल्यानंतर एक महिन्यानंतर ते खोंड पूर्णपणे तयार होतं आणि हे खाद्य वापरल्यामुळे दम न लागणे तसेच तोंडाला फेस येत नाही व बैलाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आणि बैलगाडा शर्यतमध्ये आत्ता आपलं खाद्य सांगली, सातारा, कोल्हापूर 3 जिल्ह्यामध्ये आता शेतकरी येऊन नेते तिथून. आणि बऱ्यापैकी आता आपलं जेवढे नंबरामध्ये बैल आहेत, पहिल्या 3मध्ये जे बैल असतात त्यांना आपलंच खाद्य चालू असते. तसेच आपलं खाद्य दुसऱ्याने व्हरायटीचं आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा आपण खाद्य बनवतो. त्याच्यामध्ये 1600 आणि 1800 अशा दोन क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. जर जास्त खराब असेल जनावर तर 1800 रुपयेवालं खाद्य वापरतात, मिडियम असेल तर 1600वालं वापरतात. मग त्यामध्ये 1600चं जे खाद्य येतं त्याला सरासरी 20 ते 22% प्रोटीन येते आणि 1800 रुपयेमध्ये जे खाद्य येतं त्याला 26% प्रोटीन येते. त्याच्यामुळे बैलगाडा शर्यतमध्ये सुद्धा हे खाद्य उपयुक्त आहे. तसेच दुधाळ जनावरांच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे आणि लहान कालवडी खोंड तयार करणे याच्यासाठी सुद्धा हे खाद्य वापरलं जाते. आणि हे खाद्य आपल्या इथंच तयार होतं, बाहेरून कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा अन्य कंटेन आपण वापरत नाही. याच्यामध्ये वापरण्यात येणारं मटेरियल तुम्हाला बघणार आहे का? लागलेच दाखवतो या काय काय वापरतो.
चालतंय ना, चला बघूया, म्हणजे कळेल ना. तर आपल्याला सर दाखवत आहेत की म्हणजे हे जे खाद्य तयार होते आणि आपण जे खाद्य घेतलंय तर त्यामध्ये काय काय वापरलं जातं ते. तर सरांनी इथं सातू घेतलेले,
हे सातू आहे. ही बैलगाडा शर्यतीसाठी अत्यंत महत्त्वाचं असते. याच्याशिवाय खाद्य बनत नाही.
सातू शिवाय
हां, सातूशिवाय. त्याच्यानंतर ते सोयाबीन आहे, प्युअर सोयाबीन असते. त्याच्यामध्ये
म्हणजे आता आपण जे तुम्ही रायबाला खाद्य देताय त्याचीच माहिती आहे ना भाई?
हां त्याच्यामध्ये हां त्यानंतर मक्का वापरला जातो, तो देशी मक्का असतो पांढरा.
हा, देशी मका,
हा, देशी मक्का पांढरा असतो. ह्याच्यामुळे काय होतं, जनावराला चांगल्या पद्धतीनं रिझल्ट येतो. तांबड्या मक्याला एवढा रिझल्ट येत नाही.
ग्लुकोज मका एवढा काही खास काम करत नाही.
हा, खास नाही करत. आणि ते उडीद काळणा आहे. उडीद काळणा वापर प्रत्येक बैलगाडा शर्यतीला, आता रायबाल जे तुम्ही खाद्य वापरता त्याच्यामध्ये सुद्धा आहे उडीद काळणा, हरभरा काळणा.
होय.
हा, ते काळं काळं दिसतंय ते.
हा, आणि हे ओरिजिनल आणि ओरिजिनल असतो. ह्याच्यामध्ये सुद्धा क्वालिटी असते, चांगल्या क्वालिटीचा.
बरं, हे 12 तास नाही भिजवलं तर चालतंय का?
नाही नाही, 12 तास हे कंपल्सरी भिजवावं लागतं, कारण ही भिजल्याशिवाय ही पचत नाही, कडधान्य असल्यामुळे.
हा, म्हणजे ते भिजवलेल्यावर कोणतीच प्रोसेस नाही, डायरेक्ट त्यांनी हे केलेलं आहे.
हा, पचायला, हा पचायला हार्ड.
आपण डाळी वगैरे कशा भिजवून करतो
हा, सकाळी भिजवलेलं संध्याकाळी घालायचं आहे, संध्याकाळी भिजवलेलं सकाळी घालायचं.
सकाळी,
12 तास कंपल्सरी भिजलं पाहिजे. त्यानंतर ना प्रीमिक्स म्हणून आपल्याकडे असते, मग दाखवतो मी. हां, त्याच्यामध्ये तुम्हाला गूळ वगैरे, सोडा, कॅल्शियम, सगळ्या प्रकारचं कंटेंट मिक्स असतं.
म्हणजे प्रीमिक्स.
ते अशा पद्धतीने येते. ह्याच्यामध्ये सगळे येणार तुम्ही.
हे भिजवलेलं आहे का?
नाही, ह्याच्यामध्ये गुळ आहे.
गुळ आहे.
गुळ असल्यामुळे हे ओलं झालेलं.
हा,
ही पण रायबाच्या ह्याच्यात असते.
हां हां, हे पण असतं. ह्याच्यामध्ये कॅल्शियम पावडर, सोडा, मीठ, गूळ असं कंटेन असतं. मोलॅसेस, बडीशेप पावडर, डिवार्ड.
त्यामुळे चव लागत असेल ना जनावरांना
हां, गोड, हां, गोडवा येतो त्याच्यामुळे खाद्य. हे मशीन आहे, तिथं टाकले की त्याच्यामध्ये खाद्य पण आहे.
ह्याच्यामध्ये का? तर आपण रायबासाठी तर खाद्य घेतलेलंच आहे आणि जर आता आम्ही तर घेतलं आणि कसं आम्हाला भरपूर अशा कमेंट येतात की तुम्ही हे कुठून आणलं, ते कुठून आणलं, तर नक्कीच खाद्य कुठून आणलं म्हणून सुद्धा कमेंट येणारच. तर सर आपल्याला सांगतील शिराळमध्ये हे दुकान नक्की कुठं आहे ते, म्हणजे थोडं फॅक्टरीच आहे.
शिराळा गावामध्ये आल्यानंतर अंबामाता मंदिरपासून 1 किलोमीटर अंतरावरती आपलं दुकान आहे. तरी शिराळा गावात आल्यानंतर पाडळी रोडला शिंदे पेट्रोल पंपाच्या समोर लोकेशन आपल्या दुकानचं आहे.
तुमचा नंबर?
माझा नंबर 8830070175.
जर तुम्हाला खाद्य पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही इथून येऊन घेऊन जाऊ शकता. आणि जसं की आपण रायबाची प्रत्येक गोष्ट शेअर करत असतो आणि तेच आमचं शिराळमध्ये काम सुद्धा होतं, तर ते काम पण करायचं होतं आणि ह्यांनी बोलले चल खाद्य कुठे भेटते ते सुद्धा जे आपली फॅमिली मेंबर्स आहेत आणि रायबाचे चाहते त्यांना दाखवूया. तर आम्ही तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे रायबाचं खाद्य कुठून आणतो ते आणि बारीक सारीक सगळ्याच गोष्टी. तर चला आजचा व्हिडिओ आणि आजचं जे रायबाचं आवडतं खाद्य आहे ते तर आम्ही तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.